पहिला पाऊस आणि पहिलाच व्हिडिओ पावसातला आपला DJI Action 2 कॅमेराने, जो सध्या मुंबई नाशिक महामार्गावरनं आपण चाललेलो आहोत आणि आता वळून घेणार आहोत दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर. आता आपण समृद्धी महामार्गाच्या खालून जाणार आहोत. तिथे पाणी जमा झाला असेल तर प्रॉब्लेम होईल. ब्रिजजवळ हा जो या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे तात्पुरत्या स्वरूपाचा नागपूर मुंबई नाशिक महामार्ग. पहिलाच पाऊस मुंबई नाशिक महामार्ग, DJR logistic Bhoirgaon. ते बघू जिथपर्यंत बॅटरी चालेल तिथपर्यंत. मस्तपैकी पाऊस पडलेला आणि इथे समृद्धी महामार्ग saidhara इंटरचेंजचे काम सुरू आहे. इथे saidhara इंटरचेंजचे काम सुरू आहे आणि आपण चाललेलो आहोत मस्तपैकी. आता तुम्ही पाहू शकता पाऊस पडत आहे, थोडा थोडा रिमझिम रिमझिम पाऊस पडत आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे कामे सुरू आहेत मस्तपैकी. हा तसं पावसा आपण भिजत नाही, पण मजबुरी आहे सध्या. हा तात्पुरत्या स्वरूपातील वळण होता जिथनं आता आपण आलो आहे. अशा प्रकारे आपण saidhara इथे पोहोचलेलो आहोत आणि ट्रॅफिक लागलेली आहे. saidhara इथे ट्रॅफिक लागलेली आहे. आपल्या गाडीचा हॉर्न काय समोरच्यांना समजलं पाहिजे म्हणून. पहिला पाऊस आणि पहिलाच व्हिडिओ पावसातला आपला DJI Action 2 कॅमेराने, जो हे राजा या इथल्या गावात तुझ्या अशी गाडी चालवतो का, हे गावाचा कॅमेरा चालू म्हणून तो बघा कशी गाडी चालवतोय. त्याला खेळतो दुसऱ्यांच्या जीवाशी. टीचर निदान पावसात तरी गाड्या व्यवस्थित चालवा. हिरो तुमच्या काशी तुम्ही करता ठीक आहे, तुमच्या शानपट्टीमुळे तुमच्या ह्याच्यामुळे दुसऱ्या एखाद्याचा जीव जाऊ शकतो. अशा प्रकारे आपण सुमित लॉजिस्टिकच्या इथनं देखील पार झालेलो आहोत आणि आता आपण नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग, सॉरी नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग वरून आपण प्रवेश घेणार आहोत. सध्या मुंबई नाशिक महामार्गावरनं आपण चाललेलो आहोत आणि आता वळून घेणार आहोत दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा काही हिस्सा सध्या मुंबई नाशिक महामार्गासाठी वळणासाठी तात्पुरत्या स्वरूपाच्या वळणासाठी वापरण्यात येत आहे.
बघा ते वळण आलेलं आहे ग्लोबल कॉम्प्लेक्सच्या इथला. इथे गेल्यावर खूप खतरनाक ट्रॉफिक लागायचे पावसातनं. आपल्या प्लेलिस्टवर जुने व्हिडिओ पाहू शकता. अरे हात कामात नाही, इकडे इकडे हलव ना थोडा. आता आवाज गेला असेल तुम्हाला मी काय बोललो ते, असू दे. हे एमर्जन्सीत काय साईडला घेतो, कसे कसे लोक पडलेत बघा. हा मुंबई नाशिक महामार्ग तात्पुरत्या स्वरूपाचा या दिल्ली मुंबई, आणि आपण चाललो आहोत दिल्ली मुंबई एक्सप्रेसच्या तात्पुरत्या महामार्गावरून, जो आपल्याला आता आपण समृद्धी महामार्गाच्या खालून जाणार आहोत. तिथे पाणी जमा झाला असेल तर प्रॉब्लेम होईल. असं पावसाळ्यात तिथे खूप मोठा प्रॉब्लेम होणार आहे, कारण तिथे भरपूर पाणी साचले जाणार आहे. आपण साईड सिग्नल दिलेला आहे आणि भुयारी मार्ग इथे एक कंटेनर पण पडलेला आहे. इथं का मुंबईसाठी वळण, इथे दाटी लावलेली आहे. आपण हलकासा वळण घेऊन, इथला वळण खूप धोकादायक आहे. ज्या दिवशी हा वळण चालू केला त्या पहिल्या दिवशी या ठिकाणी अपघात झालेला, त्या शाळेतील मुलं होते. हे बघा रॉंग साईडने येतात. इथे पाणी जमा होणार आहे पावसाळ्यात. आज दुखलं इथं. आणि आपण चाललो आहेत आता समृद्धी महामार्गावर. हे बघा इथे मुंबईची पाटी लागलेली आहे, वेग देखील लिहिलेला आहे, वेग मर्यादा किती असावी ते, आणि ते लिहिलं आहे सावकाश चाला, गो स्लो. हा आला समृद्धी महामार्ग. ॲक्च्युअली समृद्धी महामार्ग मागेच संपतो, कुठे? कुक्षे ब्रिजच्या अगोदर, कुक्षे ब्रिज जवळ. हा जो या दिल्ली मुंबई एक्सप्रेस आहे तात्पुरत्या स्वरूपाचा नागपूर मुंबई नाशिक महामार्ग. रस्ते खूप खराब आहे, खड्डे खड्डे आहेत. आणि हा कसला महामार्ग, ज्या ते महामार्गावर नुसते खड्डे खड्डे आहेत ते. ही चढण वरपेची टेकडी आणि समोर मुंबई नाशिक महामार्गाची ब्रिज बनत आहे. आणि आपण वळण घेत आहोत भिवंडीच्या दिशेने. ते बघा, हा हा हा, काय सुंदर दृश्य, वा वा वा, असा जबरदस्त आकाश आहे. अशा प्रकारे 7:15 वाजून गेलेले आहेत, रात्र झालेली आहे. टोल रोड समाप्त.
किती मिनिटं?